मंडळी, तुमचं स्वयंपाकघर पश्चिम दिशेला आहे का? वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असलं तर ते शुभ मानलं जातं, कारण तिथे अग्नितत्वाचा वास असतो. पण काही घरांमध्ये स्वयंपाकघर पश्चिमेला असतं आणि अशा वेळी काहीतरी अडथळे, आर्थिक ताण किंवा घरात सतत वाद होऊ शकतात. असं का होतं? त्यामागे काही वास्तुशास्त्रीय लॉजिक आहे का? आणि जर तुमचं किचन पश्चिमेला असेल तर त्याचं संतुलन साधण्यासाठी कोणते उपाय करता येतील? चला आज आपण या विषयावर सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं स्वयंपाकघर योग्य दिशेला नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. योग्य उपाय केल्यास नकारात्मक प्रभाव कमी होतात आणि घरात सुखसमृद्धी टिकून राहते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक करताना सकारात्मक विचार ठेवावेत आणि स्वच्छता पाळावी. यामुळे वास्तुदोष आपोआप कमी होतात. आता घराच्या पश्चिम दिशेला स्वयंपाकघर बांधणं हे योग्य मानलं जात नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार ही दिशा हवेच्या घटकाशी संबंधित आहे आणि स्वयंपाकघर अग्नी घटकाचं प्रतीक आहे. जर स्वयंपाकघर पश्चिम दिशेला असेल तर ते योग्य किंवा अयोग्य असू शकतं. त्याचा स्पर्श वायव्य दिशेला असेल तर वेगळा प्रभाव देतो आणि दक्षिण पश्चिम दिशेला असेल तर वेगळा प्रभाव देतो. त्यामुळे अनावश्यक खर्च होऊ शकतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये रोग, अपघात आणि मुलांबद्दल चिंता वाढू शकते. करिअरमध्ये अस्थिरता येऊ शकते, कुटुंबातील संबंध बिघडू शकतात, मुलांच्या विवाहात विलंबसुद्धा होऊ शकतो. आता ही सर्व वास्तुशास्त्रीय कारणं आहेत. याला वास्तुशास्त्रीय उपायसुद्धा आहेत. जर स्वयंपाकघर आग्नेय दिशेला म्हणजे आग्नेय कोपऱ्यात नसेल तर शेंद्री गणेशजींचं चित्र ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात लावावं असं सांगितलं जातं. जर तुमचं स्वयंपाकघर अग्निकोनात नसून इतर दिशेला बांधलं असेल तर तिथे यज्ञ करणाऱ्या ऋषींचे फोटो लावावे. आता आग्नेय कोपऱ्यातील स्वयंपाकघर व्यवस्थित करता येत नसेल तर पूर्व किंवा वायव्य कोपरा कधीही चांगला मानला जातो, पण कधीही अन्न शिजवताना तोंड मात्र दक्षिणेकडे असावं असं सांगितलं गेलंय. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा नक्कीच घेऊ शकता. शिवाय वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोपऱ्यात स्वयंपाकघर असणं हे शुभ मानलं जातं. आग्नेय कोनाच्या दिशेचा शासक ग्रह शुक्र आहे. शुक्र हा सुख आणि समृद्धी देणारा ग्रह आहे. स्वयंपाकघर आग्नेय दिशेला नसेल तर पूर्वेला असलं तरी चालतं. बाकी दिशांमधून वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. जर तुमचं स्वयंपाकघर पश्चिम दिशेला बांधलं असेल तर आणखी काय करता येईल हेही बघूया. सर्वात आधी तर स्वयंपाकघर कोणत्या दिशेला असावं? वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असावं हे सर्वात शुभ असतं, कारण ही दिशा अग्नितत्वाची दिशा आहे. स्वयंपाक करताना अग्नीचा संबंध येतो. जर आग्नेय कोपऱ्यात स्वयंपाकघर नसेल तर दुसरी दिशा उत्तम असेल, ती पूर्व दिशा. मात्र काही घरं अशी असतात जिथे स्वयंपाकघर पश्चिमेला असतं. अशा परिस्थितीत काही नकारात्मक परिणाम जाणवू शकतात. म्हणूनच योग्य वास्तुशास्त्रीय उपाय करणंही गरजेचं आहे. आता त्यासाठी काय करता येईल, तर जर तुमचं स्वयंपाकघर पश्चिम दिशेला असेल तर तुम्हाला काही परिणाम जाणवू शकतात.
पश्चिम दिशा ही शनी आणि वरुण यांच्याशी संबंधित आहे, त्यामुळे घरात स्थिरता राहते. घरातील पुरुष मंडळींच्या करिअरमध्ये प्रगती होते, पैशाची बचत होऊ शकते, परंतु खर्चही अनपेक्षित वाढू शकतात. आता नकारात्मक परिणाम म्हणजे अन्न शिजवताना निगेटिव्ह एनर्जी निर्माण होऊ शकते. गृहिणीच्या तब्येतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. घरात आर्थिक चढउतार आणि अचानक खर्च वाढू शकतो. कधीकधी कुटुंबातील लोकांमध्ये मतभेद आणि वाद होऊ शकतात. मग अशा वेळी कोणते उपाय करावे? तर स्वयंपाक करताना तोंड पूर्वेकडे असावं याची काळजी घ्यावी. पूर्व दिशा सकारात्मक ऊर्जा देते आणि घरात सुखसमृद्धी वाढवते. शिवाय पश्चिम दिशेला स्वयंपाकघर असेल तर अग्नितत्व वाढण्यासाठी लाल, पिवळा किंवा केशरी रंग यांचा जास्तीत जास्त वापर करावा. गॅसजवळ लाल रंगाच्या वस्तू ठेवाव्यात. पश्चिमेकडील स्वयंपाकघरातील अग्नितत्व वाढवण्यासाठी स्टोव्हच्या मागे तांबड्या रंगाचा मार्बल किंवा पेंट करावा. याही व्यतिरिक्त स्वयंपाकघरात कॉपर किंवा ब्रासची भांडी ठेवावी. पाण्याचा घडा शक्यतो तांब्याचा असावा. शिवाय किचन पश्चिम दिशेला असेल तर पश्चिम दिशेचा निगेटिव्ह प्रभाव टाळण्यासाठी रोज संध्याकाळी स्वयंपाकघरात तुपाचा दिवा लावावा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. याही व्यतिरिक्त गॅसच्या आसपास स्वच्छता ठेवावी. तुटलेल्या प्लेट्स, गडके नळ आणि खराब झालेले बर्नरही बदलून टाकावेत. तुटलेल्या वस्तू घरात ठेवणं टाळावं. जर आपल्याला जास्तच त्रास होत असेल तर स्वयंपाकघरात वास्तुदोष निवारण यंत्र किंवा पंचमुखी हनुमानाची प्रतिमा ठेवावी. यासाठी आपण तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. याही व्यतिरिक्त नैऋत्यामध्ये किचन बनवणे असा सल्ला दिला जातो. उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात बनलेलं स्वयंपाकघर हे गंभीर आजारांना कारणीभूत ठरतं. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला स्वयंपाकघर चुकूनही बनवू नये. या दिशेला स्वयंपाकघर असणं हा घराचा प्रमुख वास्तुदोष मानला गेलाय. यामुळे घरातील गृहिणी आजारी पडू शकते आणि अनावश्यक खर्चही वाढतो. दक्षिण पश्चिम कोपऱ्यातील स्वयंपाकघर हे चांगलं मानलं जात नाही, त्यामुळे घरगुती कलह, त्रास, अपघात होण्याची भीती आहे. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं स्वयंपाकघर योग्य दिशेला नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. योग्य उपाय केल्यास नकारात्मक प्रभाव कमी होतात आणि घरात सुखसमृद्धी टिकून राहते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक करताना सकारात्मक विचार ठेवावेत आणि स्वच्छता पाळावी. यामुळे वास्तुदोष आपोआप कमी होतात. आणि अगदी काहीही जमलं नाही तरी गॅस स्टोव्हची स्वच्छता करून तुपाचा दिवा प्रज्वलित केला तरी स्वयंपाकघरातील सर्व निगेटिव्हिटी दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकते असं सांगितलं जातं. जर हे उपाय तुम्ही योग्य प्रकारे केलेत तर घरात नक्कीच आनंद, आर्थिक स्थिरता आणि आरोग्य टिकून राहण्यास मदत मिळेल. तर मंडळी, तुमचं किचन कोणत्या दिशेला आहे कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी तुम्ही कोणते उपाय करता हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.